बघा, लक्ष द्या या ठिकाणी. आज आपली शाळा व्यवस्थापन समितीची सभा पण होती आणि त्याचबरोबर आज गुरू पौर्णिमा देखील आहे आणि याचं औचित्य साधून या ठिकाणी या गांधी चौक गावचे सर्व ग्रामस्थ आणि या शाळेचे किंवा सरांचे माजी जे विद्यार्थी आहेत आणि काय म्हणतात नाव?
तटकरे, सुनील तटकरे खासदार.
हां, खासदार सुनीलजी तटकरे यांचा वाढदिवस या निमित्ताने ह्यांचं नाव काय, हां, साई सावंत हे या ठिकाणी या सर्वांसमवेत या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी विद्यार्थ्यांसाठी हे जे शैक्षणिक साहित्य दिलेलं आहे, त्याचबरोबर गोड खाऊ आहे, फळं आहेत, हे सर्व त्यांनी आपल्या शाळेला दिलेलं आहे.
साई.
तर त्यांचा आपण शाळेच्या वतीनं, शाळा व्यवस्थापन कमिटी, सर्व सदस्य या सर्वांच्या वतीने आपण त्यांचे आभार मानूया आणि आपण जे शाळेला जे सहकार्य केलेलं आहे शैक्षणिक साहित्य देऊन, याचा निश्चितच त्यांच्या शैक्षणिक प्रगतीमध्ये प्र हातभार लागणार आहे आणि मुलांची यातून प्रगती होईल आणि आम्ही जास्तीत जास्त त्याचा वापर करून घेऊ अशी मी आमच्या वतीने तुम्हाला ग्वाही देते आणि सर्वांचे मनपूर्वक आभार शाळेच्या वतीने. यापुढेही आपलं असंच सहकार्य शाळेसाठी लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद सर्वांना.
अगदी फोडून बघा ना, समोर समजेल. काचेच आहे.